नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी पालकाची भाजी. तर डाळ पालक आपण नेहमीच बनवतो, पण चटपटीत आणि खमंग फोडणीचा तडका देऊन बघारणीची पालक भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर पालक भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी पालकाची अशी निवडून घेतली. ही भाजी निवडून अर्धा किलो एवढी असेल. तर पालक भाजी आता आपण धुवून घेऊयात आणि पाणी निथळायला ठेवूयात. तर इथे मी पालक धुवून घेतली, पाणी निथळून घेतले. आता भाजी आपण चिरायला घेऊया. तर पानाच्या अलगदच मी नाही घेतली, तर थोडीशी देठसुद्धा आहे आणि बारीक अशी पालक चिरून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पालक थोडीशी जाड बारीक कापू शकता. मी अशी मध्यम चिरून घेतली. तर हे पहा, या पद्धतीने मी पालक चिरला आहे. तर आता सर्व पालक इथे मी बारीक असा चिरून घेतला. तर आता पालक भाजी बनवण्याची सुरुवात करूया. तर गॅसवर मी तवा ठेवून घेतला, त्यावर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले. तर थोडेसे शेंगदाणे भाजले, खरपूस झाले की मग यामध्ये टाकूया आपण चणा डाळीचं पीठ. शेंगदाण्याला जास्त काळे किंवा डाग पडू द्यायचे नाही, जसे आपण नेहमी भाजतो त्यापेक्षा थोडेसे कमी भाजायचे. आता मी शेंगदाण्यामध्येच बेसन पीठ टाकले चणा डाळीचं. 5 ते 6 चमचे एवढं मी चणा डाळीचं पीठ टाकलं आहे. वाटीने म्हणाल तर पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त आहे. तर आता चणा डाळीचं पीठही थोडंसं मंद आचेवर भाजून घेतलं आणि यामध्येच 2 चमचे एवढं तीळ टाकून घेतलं. आता तीळही बेसन शेंगदाण्यासोबत थोडंसं भाजलं. आता पटकन काढून घेऊयात. बेसन शेंगदाणे मी लो आचेवरच भाजून घेतलं. आता हे थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतलं. आता तेल गरम करून घेऊयात. तर आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकूया पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर टाकूया यात अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे तळतळले की मग टाकूया यात बारीक चिरून घेतलेले लसणाचे काप. तर इथे मी थोडासा जास्त लसूण वापरला आहे, तर अजून लसणाचे काप मी शिल्लक ठेवले आहेत. तर लसणाच्या कापमधील थोडेसे लसणाचे काप आता टाकून घेतले फोडणीत आणि मग नंतर तडक्यासुद्धा आपण बारीक लसणाचे काप वापरणार आहोत. त्यानंतर 2 ते 3 अशा चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर टाकला इथे बारीक चिरून घेतलेला कांदा. आता हे परतवून घ्यायचं.
कांदा थोडासा गुलाबी होऊ द्यायचा. कांदा जास्त जाळायचा नाही, फक्त गुलाबी रंग येईपर्यंत लो आचेवर परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर ठेचून घेतलेले आले आणि लसूण हे थोडंसं परतवल्यानंतर यामध्ये टाकूया थोडेसे शेंगदाणे. तर इथे मी अगोदर शेंगदाणे थोडेसे भाजलेले होते, तर आता शेंगदाणे टाकून घेऊयात. तुम्ही यात कच्चे शेंगदाणे वापरले तरीही चालेल. तर इथे मी मुठभर असे शेंगदाणे टाकले, तुम्ही त्यापेक्षा कमीही वापरले तरीही चालेल. आता परतवून घेऊया तेलात शेंगदाणे. त्यानंतर टाकूया थोडेसे हिंग आणि मिक्स करून घेऊयात. आता टाकूया पाव चमचा एवढी हळद आणि आवश्यकतेनुसार लाल तिखट. त्यानंतर थोडीशी काश्मीरी मिरची पूड. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता मिक्स केल्यानंतर यात टाकूया 2 लहान आकाराचे बारीक चिरून घेतलेले टमाटे. तर आता टमाटाही चांगला परतवून घेतला. टमाटा मऊ पडल्यावर यात टाकले चमच्यावरून धनेपूड आणि अर्धा चमचा एवढे गोडा मसाला. तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता किंवा थोडासा साठवणीचा मसाला टाकला तरीही चालेल. आता चिरलेला पालक टाकून घेतला आणि मसाल्यामध्ये पालक एकसारखा मिक्स करायचा आहे. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, तर फक्त मध्यम आचेवरच पालक मसाल्यात मिक्स करायचा आहे आणि परतवून परतवून घ्यायचे. तोपर्यंत परतवायचं आहे की जोपर्यंत पालक मस्त असा मसाल्यात मिक्स होऊन जात नाही. तर मी इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि मीठ टाकल्यानंतर एकसारखं परतवून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता पालक मसाल्यात मिक्स झाला आहे आणि थोडंसं पालकाला पाणीही सुटतं, म्हणून पालकाचं प्रमाणही थोडंसं कमी झालं. आता गॅस मी लो आचेवर करून इथे जे थंड झालेले बेसन शेंगदाणे होते ते आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आता मिक्सरला हे थोडंसं फिरवून घेतलं, हे पहा. आता गॅस मी इथे लो आचेवरच केला होता. 1 ते 1.5 मिनटं एवढा झाला असेल, हे दळून घेतलं. आता हे दळलेलं यात टाकूया आणि मिक्स करून घेऊयात.
जर तुम्हाला हे शेंगदाणे आणि बेसन वाटायला वेळ असेल तर तुम्ही गॅस बंद देखील करू शकता पालकाचा, पण मी एका मिनिटातच हे वाटून घेतलं आणि मग यात ॲड केलं. तोपर्यंत गॅस मी लो आचेवरच ठेवला होता. तर आता बेसन मस्त असं पालकात मिक्स झालं आहे. यात हवं होतं तेवढं गरम पाणी टाकून पालकाची भाजी वाढवून घेतली. आणि आता तडका देण्यासाठी एका फोडणी पात्रात बटर टाकून घेतलं. त्यामध्ये शिल्लक राहिलेले बारीक लसणाचे काप टाकून घेतले थोडेसे आणि 2 सुक्या मिरच्या. तर इथे तडका गरम गरम पालकाच्या भाजीवर टाकला. थोडंसं मिक्स करून घेऊयात. तुम्ही बटरच्या ऐवजी साजूक तूप किंवा डालडा वनस्पतीचा तुपाचा देखील तडका देऊ शकता किंवा तुम्हाला नाहीच तडका द्यायचा तर अशीही ही भाजी खूप छान लागते आणि वाटत असेल तेवढी वाढवून घेऊ शकता, अजून पातळ घट्ट करून घेऊ शकता. तर आता गरमागरम पालकाची भाजी सर्व करूया. तर मस्त अशी चटपटीत तडका बघारणीची पालक भाजी तयार आहे. पालकाच्या भाजीसोबत मी गरमागरम फुलके बनवून घेतले. फुलकेसोबत ही भाजी मस्त लागते आणि भातासोबत सुद्धा. तर आता गरमागरम पालक भाजी मस्त अशी झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.